श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आता मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते. तर बघा, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त महाराजांच्या सेवा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, दत्तांचे चौथे अवतार असलेले स्वामी समर्थ यांची सुद्धा सेवा करण्याला अत्यंत महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घरामध्ये पती पत्नीमधील खूप भांडणे होतात किंवा तुमच्या घरामध्ये खूप सतत भांडणे तंटण होतात, घरामध्ये कुठल्याही व्यक्तींचे आपापसात जमत नाही किंवा मुलांचे त्यांच्या आई वडिलांसोबत जमत नाही किंवा भावाभावाचे जमत नाही किंवा घरातील स्त्रियांचे आपापसात जमत नाही, अशा प्रकारची जर समस्या ही आपल्याही घरात असतील तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये यावर एक अत्यंत प्रभावशाली उपाय पाहणार आहोत. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त महाराजांची अत्यंत प्रभावशाली सेवा पाहणार आहोत. ती सेवा केल्याने आपल्या घरातील सर्व तर वाद मिटणारच आहेत, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येणार आहे आणि साक्षात दत्तगुरू महाराजांचा आपल्यावर कृपाशीर्वाद राहणार आहे. तर या दत्त जयंतीनिमित्त आपल्याला ही प्रभावशाली सेवा करायची आहे. तर ती कोणती सेवा आपल्याला करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, पंचांगानुसार दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला दत्तात्रय महाराजांची जयंती साजरी केली जाते. त्यानुसार यंदा मार्गशीर्ष पौर्णिमा तिथी ही चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंधरा तारखेला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी ती समाप्त होणार आहे. तर पौर्णिमा तिथीला चंद्रोदयाला महत्त्व असल्याने यंदा चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दत्तात्रय महाराजांची जयंती साजरी करण्यात येईल. तर दत्त महाराजांच्या जयंतीनिमित्त आपल्याला अत्यंत प्रभावशाली सेवा करायची आहे. तर ती सेवा म्हणजे ऐक्यमंत्राची सेवा. ऐक्यमंत्र हा अत्यंत प्रभावशाली सेवा आहे. तर बघा, ऐक्यमंत्राच्या पठणाने आणि जरी श्रवण केला तरी आपल्या घरातील सर्व भांडणतंटे मिटून दूर होतात. त्याचबरोबर बघा, जर पती पत्नीमधील खूपच भांडणे वाढत असतील किंवा सतत भांडणे होतात, घरात कटकटी होतात, अशा प्रकारच्या जर समस्या उद्भवत असतील तर पती पत्नींनी दोघांनी मिळून ही सेवा करायची आहे. मात्र बघा, पती जर तुमचा ऐकत नसेल, व्यसन करत असेल किंवा चुका चुकीच्या मार्गाला तो लागलेला असेल, अशा प्रकारच्या जर परिस्थितीत जर तुम्ही अडकला असाल तर ती सेवा फक्त पत्नीने केली तरी चालते. तर बघा, ही सेवा कशी करायची आहे. जर तुम्हाला दत्त ज दत्त जयंतीनिमित्त ही सेवा करायची असेल तर तुम्हाला संकल्प करायचा आहे. एकवीस, अकरा किंवा सात दिवसांची सेवा असेल तर अशा प्रकारे ही सेवा तुम्ही करू शकता. मात्र बघा, या सेवेला कुठलेही बंधन नाही. ही सेवा तुम्ही सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईमसुद्धा करू शकता. आणि त्याचबरोबर बघा, सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर आपल्या घरातील देवपूजा झाल्यानंतर सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. देवापुढे आपल्याला अगरबत्ती दिवा लावायचा आहे आणि दत्त महाराजांना प्रार्थना करायची आहे की आमच्या पती पत्नीमधील सर्व वाद मिटू दे आणि आमच्या घरामध्ये सुख आणि समृद्धी नांदू दे. अशा प्रकारे प्रार्थना करून आपल्याला हा ऐक्य मंत्र म्हणायचा आहे.
त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घरामध्ये अन्य व्यक्तीतील सुद्धा भांडण तंटे होत असतील किंवा आपापसात घरातील व्यक्तींचे पटत नसेल, अशा प्रकारच्या जरी समस्या असतील तरी आपल्याला हा ऐक्य मंत्र अशाच प्रकारे म्हणायचा आहे. तुम्ही ही सेवा सकाळी किंवा संध्याकाळी सुद्धा करू शकता. ऐक्य मंत्र हा अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. या मंत्राच्या पठणाने आणि त्याच्या श्रवणाने आपल्या घरातील सर्व दरिद्रता बाहेर पडते, नकारात्मकता बाहेर पडते. त्याचबरोबर आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींचे आपापसात पटून आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. आणि त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घरामध्येही सतत भांडणे, कलह होत असतील होत असतील तर अशा घरामध्ये कधीही सुख शांती राहत नाही, लक्ष्मी टिकून राहत नाही आणि त्या घरामध्ये खूप दरिद्रता, नकारात्मकता असते. म्हणूनच जर तुमच्या घरामध्ये देखील अशा समस्या निर्माण होत असतील, घरात सतत वाद, भांडणे होत असतील किंवा तक्रारी होत असतील तर अशा प्रकारे तुम्ही ही ऐक्य मंत्राची सेवा करू शकता. ऐक्य मंत्र हा अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. त्याचबरोबर बघा, ऐक्य मंत्र जर तुम्ही सलग एकवीस दिवस जर आपल्या घरामध्ये पठण केला किंवा श्रवण केला तर नक्की तुमच्या घरामध्येही तुम्हाला फरक दिसून येईल. हा ऐक्य मंत्र अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. त्याचबरोबर बघा, दत्त जयंतीनिमित्त जर तुम्ही हा म्हणणार असाल तर आपल्याला दत्त महाराजांचा फोटो घ्यायचा आहे. त्यानंतर दत्त महाराजांपुढे आपल्याला दिवा, अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर त्यांना पिवळी फुले व्हायची आहेत, एखादे फळ ठेवायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला ऐक्य मंत्र म्हणायचा आहे. आणि हा ऐक्य मंत्र तुम्ही कशासाठी नेमका म्हणणार आहेत हे तुम्हाला दत्त महाराजांना सांगायचे आहे आणि नंतर आपल्याला ऐक्य मंत्राची सेवा करायची आहे. तर ही सेवा तुम्ही एकवीस, अकरा किंवा कितीही दिवस तुम्ही ही सेवा करू शकता. मात्र बघा, ऐक्य मंत्र जर तुम्ही म्हणणार असाल किंवा संकल्प करून जर ही सेवा तुम्ही करणार असाल, मात्र बघा सलग एकवीस दिवस किंवा अकरा, एकवीस तुम्ही जितक्या दिवसांचा संकल्प केला आहे तितक्या दिवसांचा संकल्पयुक्त सेवेनेच आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. अशा प्रकारे जर तुम्ही हा मंत्र जप केला तर नक्कीच आपल्या घरामध्ये फरक दिसून येईल. आपल्या घरातील सर्व व्यक्तींचे आपापसात पटून घरात सुख आणि शांती नांदेल. तर बघा, अशा प्रकारे दत्त जयंतीनिमित्त आपल्याला हा ऐक्य मंत्र म्हणायचा आहे. तर हा ऐक्य मंत्र अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. या ऐक्य मंत्राच्या प्रभावाने आपल्या घरातील सर्व दरिद्रता दूर होऊन आपल्या घरातील सर्व भांडण तंटे मिटून आपल्यावर साक्षात दत्तगुरूंचा कृपाशीर्वाद राहील. तर बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.